नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय भरती जी चालू आहे, जी 7 नोव्हेंबर 2025ला झाली होती, Inspector म्हणजेच निरीक्षक या पोस्टसाठी, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आपण पेपर कसा होता आणि कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले हे आपण सविस्तर बघणार आहोत. तसेच आपण GSचं ॲनालिसिस करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे त्याचं विश्लेषण करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे कधीचा पेपर आहे? 7 नोव्हेंबर 2025. धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक आजचा पेपर दिनांक 7 नोव्हेंबर 2025 शिफ्ट 1. ठीक आहे, मराठीवरती प्रश्न बघूया आपण पहिले. तर पान उतारा वाक्यप्रचारचा अर्थ विचारला होता, तर त्याचा पान उताराचा अर्थ काय आहे? अपमान करणे, अपमान करणे. ठीक आहे, घरोघरी मातीच्या चुली म्हण या अर्थाची म्हण ओळखायची होती. ठीक आहे, तर त्याचा अर्थ घरोघरी मातीची चुली याचा अर्थ काय होतो? तर प्रत्येक घरात सारख्याच समस्या असतात. ठीक आहे, सारख्याच समस्या असतात हे त्याचा अर्थ आहे. परत एक कोल्हा 17 ठिकाणी व्याला याचा अर्थ काय होतो? तर एक कोल्हा 17 ठिकाणी व्याला त्याचा अर्थ होतो एकाच व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रव होणे. ठीक आहे, एकाच व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रवे होणे म्हणजे एक कोल्हा 17 ठिकाणी व्यालाचा अर्थ काय होतो? एकाच ठिकाणी एकाच व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रवे होणे. परत सहोदर शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता. सहोदर म्हणजे काय असते? तर भ्राता म्हणजे बंधू, भ्राता, परत भाऊ हे त्याचे समानार्थी आहेत. तर भ्राता विचारलं होतं, पर्यायामध्ये भ्राता होतं. पुष्पचा समानार्थी शब्द कोणता नाही असा प्रश्न होता. तर आपण पुष्पचे कोणते कोणते समानार्थी शब्द आहेत बघूया. सुमन, कुसुम आणि फूल. ठीक आहे, हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. कोणता नाही असं विचारलं होतं. तळ ठोकणेचा वाक्यप्रचाराचा अर्थ विचारला आहे. तळ ठोकणे म्हणजे काय करणे? तर मुक्काम करणे. ठीक आहे, तळ ठोकणे म्हणजे मुक्काम करणे. आता रवींद्रनाथ टागोरवर यांच्यावरती पॅसेज होता, त्याच्यावरती 3 प्रश्न होते. पॅसेजवर, मराठी पॅसेजवर 3 प्रश्न आहेत. शुद्ध लेखनानुसार वाक्य, त्याच्यानुसार बरोबर 2 वाक्य करा असं सांगितलं होतं, त्याच्यावर 2 प्रश्न होते. वाक्याचा क्रम लावायचा होता, त्याच्यावरती सुद्धा 2 प्रश्न होते. शुद्ध लेखनानुसार 2 होते आणि वाक्याचा क्रमानुसार 2 वाक्य होते. क्रियाविशेषण अवयववरती क्रियाविशेषण अवयव ओळखा, त्याच्यावरती 2 प्रश्न होते. क्रियापदाचा प्रकार ओळखा, त्याच्यावरती प्रश्न होता. काय होतं बघा, ते सर्वजण उशिरा झोपतात ह्याचा क्रियाविशेषण हे क्रियापदाचा प्रकार विचारलेला आहे, तर तो येतो अकर्मक. अकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. पर्यायामध्ये काय काय होतं? अकर्मक होतं, सकर्मक होतं, परत द्विकर्मक होतं आणि अजून एक होतं संयुक्त होतं. ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे अकर्मक, कारण की झोपणारी कोण? झोपणारे ते, आणि झोपण्याची क्रिया पण तेच होते, म्हणजे क्रियापद काय तेच, कर्ता काय तेच आहे, फक्त कर्म ह्याच्यात नाही आहे, त्यामुळं अकर्मक येते. क्रियापदाचा प्रकार अकर्मक आहे. ते एवढे हुशार असूनही वाचताना किंचित अडखळतात. क्रियाविशेषण सांगायचं, ह्यातलं काय किंचित काय क्रियाविशेषण आहे. वाक्यामध्ये कादंबरीत हा शब्द शुद्धलेखनानुसार शोधायचा होता, म्हणजे वाक्य दिलेलं होतं त्याच्यामध्ये कादंबरी असं, कादंबरीत हे बरोबर आहे, पण वाक्यामध्ये कादंबरी असं दिलं होतं ते हे चुकीचं आहे. पहिली वेलांटी येत नाही तर दुसरी वेलांटी येते. वरचा विशेषणाचा प्रकार ओळखा होता, क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखायचा होता, तर काय येते? अवयव साधित येते, अवयव साधित क्रियाविशेषण येते. ठीक आहे, इथं क्रियाविशेषण विचारलं आहे. ठीक आहे, हे झाले मराठीचे. आता आपण इंग्लिशचे बघूया. इंग्लिशवरती 5 क्वेश्चन आहेत. डाईट प्लॅनवरती पॅसेज होता, त्याच्यावरती 5 क्वेश्चन होते. पॅराजंबलवरती 4 क्वेश्चन होते. वन वर्ड सबस्टिट्यूशन बघूया आता. गॉर्मेट विचारलं होतं. गॉर्मेटचा अर्थ काय होतो? तर a person who enjoy food and know a lot about it, म्हणजे तो जेवण एन्जॉय करतो, तो म्हणजे जेवणाशी नादिक असणारा, म्हणजे गॉर्मेट. ठीक आहे. परत रेटोरिक, रेटोरिकचा अर्थ काय होतो? तर फर्स्ट रेटोरिकचा अर्थ काय होतो? Art of effective speaking, effective speaking or writing, हा त्याचा अर्थ आहे रेटोरिकचा. म्हणजे स्पीकिंगवर त्याचं प्रभुत्व असणार, वक्तृत्ववर असणार स्पीकिंग. ठीक आहे, म्हणजे रेटॉरिक. आणि सेप्टिक, सेप्टिक काय विचारलेला? सेप्टिकचा अर्थ काय होतो? जो डाऊट घेणारा, म्हणजे संशयी, संशयीखोर. ठीक आहे, म्हणजे कसं विचारलेला प्रश्न? The person who doubts that something is true, त्याचा अर्थ काय होतो? तर सेप्टिक येतो, जो डाऊट घेणारा, संशयखोर. आणि फर्स्ट एड, फर्स्ट एड म्हणजे आपण जे ज्याला एखाद्याला मेडिकल हेल्प लागते त्याच्यासाठी आपण जे मदत करतो ते, म्हणजे medical help that you give to someone, medical help. ठीक आहे, medical help you give to someone म्हणजे फर्स्ट एड. गव्हर्मेंट म्हणजे खाण्याच्या विषयी, रेटोरिक म्हणजे काय तर आर्ट ऑफ स्पीकिंग, सेप्टिक म्हणजे संशय आणि फर्स्ट एड म्हणजे medical help you give to someone. ठीक आहे, आता इडियम्स बघूया. ओव्हर the moon विचारलेलं म्हणजे extremely happy. Over the moon म्हणजे काय? Extremely happy. Bolt from the blue म्हणजे, बोल्ट म्हणजे काय? अनएक्सपेक्टेड.
आणि थ्रो the towel म्हणजे काय? थ्रो इन the towel आहे. थ्रो इन the towel म्हणजे काय? गिवअप म्हणजे हार मानणे. आणि बुल इन चायना शॉप म्हणजे काय? क्लमझी. परत अजून काय काय येतं? क्लमझी येतं, परत ऑकवर्ड आणि केअरलेस हे त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. ओव्हर the moon म्हणजे काय? अतिशय आनंदी. परत बोल्ट फ्रॉम the blue म्हणजे unexpected. Thrown in the towel म्हणजे गिवअप आणि बुल इन चायना शॉप म्हणजे काय? केअरलेस. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हे इडियम्स आहेत, पुढच्या शिफ्टमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आता सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स बघूया. फॉर्मिडेबल ह्याच्यावरती सिनॉनिम्स विचारायला. फॉर्मिडेबल म्हणजे काय? भयानक म्हणजे घाबरवणारा किंवा घाबरवणारा. त्याचे सिनॉनिम्स काय काय आहेत? हॉरिबल, परत फ्राईटफुल, फिअरफुल आणि ड्रेडफुल. हे त्याचे काय आहेत? फुलवरनं देणार ठेवा. ठीक आहे, आपल्याला काही जण घाबरवतात, ते काय करतात? फुल बनवतात आपल्याला, त्यामुळे फुलवरून देणार ठेवा. फॉर्मिडेबल म्हणजे काय? भयावह किंवा घाबरवणारा. ट्रायवियल, ट्रायवियल म्हणजे काय तर क्षुल्लक. ठीक आहे, ट्रायवियल म्हणजे क्षुल्लक. आणि विनवरती अपोजिट विचारलेला होता, विनचा अपोजिट विचारलेला लॉस्ट. हा सोपा होता, सगळ्यात सोपा हाच होता. विनवरती लॉस्ट विचारलेला. आणि अधेरिंग एक होता. अधेरिंग ह्याचा मूळ शब्द काय? अधेर आहे. ठीक आहे, अधेरिंग हे काय झालं? जिरण झालं, हे लक्षात ठेवा, किंवा प्रेझेंट पार्टिसिपल झालं. अधेरिंग म्हणजे काय? टू फॉलो म्हणजे अनुयायी. ह्याच्या अपोजिट विचारलेला होता, तर त्याचा अपोजिट काय येतो? इग्नोरिंग, हा त्याचा अपोजिट आहे. ठीक आहे, आणि फिल इन the ब्लँक्सवरती क्वेश्चन विचारलं होतं, त्याच्यावरती कंजक्शनवरती एक क्वेश्चन होता. ठीक आहे, आणि कंजक्शनवरती होता आणि टेन्सवरती एक होता. दोन्हीकडे V2 V2 use करायचं होतं. ठीक आहे, दोन्ही क्रिया जर लागोपाठ झालेल्या असतील तर दोन्ही पण क्रिया पास्ट टेन्समध्ये असतात. ठीक आहे, हा त्याचा नियम आहे. रिझनिंगवरती बघा कुठले कुठले क्वेश्चन होते. वर्तुळाकार बैठकीवर 2 प्रश्न होते, सरळ रांग बैठकीवर 1 प्रश्न होता, नातेसंबंधावरती 2 प्रश्न होते, अंकश्रेणीवरती 3 प्रश्न होते, सिम्प्लिफिकेशनवरती 2 होते. ठीक आहे, म्हणजे सिम्प्लिफिकेशन वजाबाकी वगैरे त्याच्यावरती होते. बेसिक मॅथमॅटिकल ऑपरेशनवरती 2 होते आणि सोमवार ते रविवार सिटिंग अरेंजमेंटवरती 1 प्रश्न होता. हे झाले रिझनिंगचे, मॅथ्स नव्हतं. ठीक आहे, आता GS आणि GKचे क्वेश्चन बघूया आपण. आता कृष्णा काय विचारलं पहिला कृष्ण काय काय आहे? कृष्णा नदीच्या उपनद्या विचारलेल्या आहेत, तर कुठल्या कुठल्या आहेत? तर त्या भीमा, तुंगभद्रा, परत घटप्रभा, परत मुसी आणि मलप्रभा. ठीक आहे. आणि जी भीमा जी आहे ही काय आहे तर सर्वात लांब आहे, हे लक्षात ठेवा, पुढच्या ह्याच्या वेळेस विसरू शकतात, पुढच्या शिफ्टला सर्वात लांब ही आहे. आणि सर्वात मोठी म्हटलं तर तुंगभद्रा आहे. ठीक आहे, सर्वात मोठी. कृष्णाची एकूण लांबी किती आहे? 1400 किलोमीटर आहे, जी महाराष्ट्रात 282 किलोमीटर आहे. ही महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जाते आणि तिकडनं आंध्र प्रदेशमध्ये जाते. आणि आंध्र प्रदेशमध्येच कृष्णा नदीवर काय आहे? नागार्जुन धरण आहे. हे विश्लेषण तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे पुढच्या शिफ्टसाठी, त्यामुळे नक्की बघा विश्लेषण हे शेवटपर्यंत. ठीक आहे. भारतीय स्वातंत्र्याचे जनक हा हिस्ट्रीवरती प्रश्न होता, तर ते कोण आहेत? टिळक आहेत. ठीक आहे. लोकमान्य टिळकांना भारतीय स्वातंत्र्याचे जनक म्हटलं होतं, फादर ऑफ अनअरेस्ट. ठीक आहे, हे म्हटलं होतं. हे कोणी म्हटलं होतं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे. परत अस्पृश्यता निर्मूलन आणि सामाजिक समानतेसाठी लढणारी चळवळ असा प्रश्न होता. ठीक आहे, ह्याचंही उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, कुठली होती? सत्यशोधक समाज होता, प्रार्थना समाज होता, प्रार्थना समाज होता की अजून दुसरा कुठली चळवळ होती, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ न्यूजपेपरचे संपादक विचारलेलं होतं, तर ते कोण आहेत? ॲनी बेझंट आहेत. ठीक आहे, ॲनी बेझंटचे हे दोन, ॲनी बेझंट यांनी दोन्ही वृत्तपत्र सुरू केले होते. थर्मोडायनॅमिक्सचा झिरोथ लॉ विचारला होता, तर तो काय आहे? If two systems are each in thermal equilibrium, जर दोन सिस्टीम्स ह्या थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतील, ठीक आहे, ह्या दोन सिस्टीम जर थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतील तर म्हणजे ह्या जर दोन सिस्टीम जर थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतील एका तिसऱ्या सिस्टीमसोबत, ठीक आहे, थर्ड सिस्टीमसोबत, तर त्या काय होतात? They are in thermal equilibrium with each other. म्हणजे त्यासुद्धा जर एखाद्या त्या जर दोन सिस्टीम एखाद्या थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतील तिसऱ्यासोबत, तर त्या दोन्हीसुद्धा स्वतःसोबत इक्विलिब्रियममध्ये असणार. म्हणजेच इंग्लिशमध्ये बघा काय, if two systems are each in thermal equilibrium with a third system then they are in thermal equilibrium with each other. हा त्याचा झिरोथ लॉ आहे. ठीक आहे. टिश्यूवरती जोडलावरती प्रश्न होता. कनेक्टिव्ह टिश्यू कुठले कुठले आहेत? तर ब्लडला होतात. ठीक आहे. परत मसल टिश्यू होतं ज्या हार्टमध्ये असतात, हृदयामध्ये. आणि नर्वस टिश्यू हे कशात असतात? तर ब्रेनमध्ये असतात. ठीक आहे. ह्याच्यावरती जोडलावर प्रश्न होता. परत कलम 74वरती प्रश्न होता जो रिपीट झालेला आहे, तो कशावरती आहे? एक मंत्रिपरिषद असते. प्रश्न विचारलेला होता की जी कलम 74 अंतर्गत मंत्रिपरिषद असते ते सल्ला कोणाला देतात, असा प्रश्न विचारला होता. तर ते कोणाला देतात? राष्ट्रपतीला सल्ला देतात. ठीक आहे. मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आलं? तर ते कुठल्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आलं? फंडामेंटल राईट्स हे 42वी घटना दुरुस्ती 1976. आणि हे कोणाकडून घेतले? तर आपण रशियाकडून घेतले. ठीक आहे. नमो महासन्मान निधीचे वार्षिक बजेट किती आणि किती वर्षासाठी आहे, ह्याच्यावरती एक प्रश्न विचारला होता. अरुंधती राय यांचे पुस्तक विचारलं होतं Mother Mary comes to me. ठीक आहे. Mother Mary comes to me हा पुस्तक विचारलेलं होतं. अजून त्यांचं एक पुस्तक आहे महत्त्वाचं आहे, the God of small things, small things. ठीक आहे. आणि दुसरं एक आहे त्यांचं पुस्तक आझादी. हे त्यांचे दोन महत्त्वाचे पुस्तक आहेत, हे लक्षात ठेवा, पुढच्या शिफ्टमध्ये विचारले जाऊ शकतात. The God of small things आणि आझादी. आणि ह्या परीक्षेला Mother Mary comes to me हे विचारलं होतं. दक्कनच्या पठारावरील मृदेचा प्रकार विचारला होता, तर ती कुठली आहे? काळी मृदा आहे. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची कितव्या अनुसूचीमध्ये येतात? तर त्या सातव्या अनुसूचीमध्ये येतात, हे लक्षात ठेवा. नुकतेच चर्चेत असलेला पन्हाळा किल्ला कोणत्या राज्यात आहे? हा एक फ्री एट होती, ते कुठल्या राज्यात आहे? तर तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, पन्हाळा किल्ला. परत पहिले व्हॉइसराय विचारलेले 1857 नंतर पहिले व्हॉइसराय, 1857 नंतर व्हॉइसराय हे पदाचं नाव काय केलं होतं? व्हॉइसराय केलं होतं, तर ते कोण होते? लॉर्ड कॅनिंग होते. ठीक आहे. परत तसेच पुढच्या शिफ्टसाठी एक लक्षात ठेवा, जे पहिले गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाला पहिले जे 1773ला, तर ते कोण होते? वॉरन हेस्टिंग होते. वॉरेन हेस्टिंग 1773ला. परत नंतर 1833ला त्याचं काय झालं? गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया झालं. ठीक आहे. ते कोण होते? लॉर्ड विल्यम बेंटिंक झाले. ठीक आहे. आणि नंतर 1857ला काय झालं? व्हॉइसरॉय झाले. ते कोण होते? लॉर्ड कॅनिंग होते. ठीक आहे. म्हणजे पहिल्या 1773ला काय होतं? गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल, नंतर फक्त गव्हर्नर जनरल आणि नंतर व्हॉइसरॉय. ठीक आहे.
मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्ती हे बघितलं आपण, 42वी घटना दुरुस्ती 1976. राष्ट्रीय बालिका दिवस हा कधी साजरा केला जातो त्याची थीम विचारली होती, पण कधी साजरा केला जातो तो 24 जानेवारी साजरा केला जातो आणि तो 2008 पासून सुरू केला साजरा करण्यात येत होतो. आणि त्याची थीम काय होती? उज्ज्वल भविष्यासाठी मुलींचे सक्षमीकरण. ठीक आहे, ही त्याची थीम होती. परत SNDPची स्थापना विचारली होती. SNDP म्हणजे काय? श्री नारायणा धर्म परिपालन योगम हे त्याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, धर्म परिपालन. आणि याची स्थापना कधी झाली होती? 1903मध्ये होती. ठीक आहे, आणि 15 मे 1903ला स्थापना झाली होती. कोणी केली होती तर ती डॉक्टर पल्पो यांनी केली होती. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा पुढच्या शिफ्टसाठी, डॉक्टर पल्पो यांनी केली होती. अतिवृष्टी कुठे होते विचारलं होतं, तर पर्यायामधून त्याचं उत्तर होतं की सह्याद्रीच्या पश्चिमेला, आणि दुसरा ऑप्शन होता की सह्याद्रीच्या पूर्वेला आणि मराठवाडा आणि विदर्भ असे ऑप्शन होते. तर सह्याद्रीच्या पश्चिमेला अतिवृष्टी होते, लक्षात ठेवा. कृषी समृद्धी योजनेचं बजेट विचारलेलं, कालावधी त्याचा कृषी समृद्धी योजनेचा, आणि त्याचं काय विचारलं होतं तर निधी विचारला होता, कालावधी आणि निधी. तर कालावधी 5 वर्षासाठी आहे आणि निधी हे 25,000 कोटी. ठीक आहे, ही जुलै 2025मध्ये ह्याची घोषणा केली होती योजनेची. कोणी केली होती तर माणिकराव कोकाटे जे कृषीमंत्री होते त्यांनी केली होती. आता हायकोर्टवरती एक प्रश्न होता. हायकोर्टवरती प्रश्न काय होता तर त्याचं अधिकार क्षेत्र विचारलं होतं. तर त्याचं अधिकार क्षेत्र कुठे येते तर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये. ठीक आहे, परत दुसरा प्रश्न होता की कनिष्ठ न्यायालय हे कुठले खटले चालू शकतात तर ते दिवाणी आणि फौजदारी असे खटले चालू शकतात. ऑप्शन काय काय होते तर आंतरराष्ट्रीय खटले, परत निवडणूक विवाद असले काय नाही, ते ऑप्शन एलिमिनेट होत होते. त्यामुळे ऑप्शन नीट बघा आणि त्याच्यानंतर उत्तर टिक करा. ठीक आहे, कनिष्ठ न्यायालय कुठले खटले हे करू शकतात, चालू शकतात तर ते दिवाणी आणि फौजदारी. परत दुसरा एक प्रश्न होता की लार्ज टेरेस्ट्रियल प्लॅनेट कुठला आहे तर ते कुठलं आहे तर अर्थ होता. ठीक आहे, आपली पृथ्वी ही लार्जेस्ट टेरेस्ट्रियल प्लॅनेट आहे. हे एवढं GSचं आणि GKचं विश्लेषण होतं. आशा करतो हे तुम्हाला विश्लेषण आवडलं असेल. जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुम्ही Telegram Channelवरती जर जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्याच्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.